नमस्कार, मी विशिता. श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत श्रीकृष्ण जन्माष्टमी महत्त्व, व्रत, पूजा, उपवास, नैवेद्य आणि कहाणी. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, तुम्हाला या व्हिडिओची नक्कीच मदत होईल. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच छान छान माहिती बघायला मिळतील. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बघणार आहोत श्रीकृष्ण जन्माष्टमी, ज्याला गोकुळाष्टमी किंवा जन्माष्टमी देखील म्हणतात. हा भगवान विष्णूचा आठवा अवतार भगवान श्रीकृष्णाचा जन्मदिवस आहे. 2025 मध्ये जन्माष्टमी 15 ऑगस्टला साजरी केली जाईल. या दिवशी भक्त उपवास करता, रात्री 12 वाजेपर्यंत कृष्णाच्या जन्माची वाट बघता आणि मग पूजा, नैवेद्य आणि आरती करता. तर कृष्ण जन्माष्टमीचे महत्त्व, भगवंताचा जन्म. जन्माष्टमी भगवान कृष्णाच्या जन्माचा दिवस आहे. कृष्णाला विष्णूचा अवतार मानले जाते. भक्ती आणि प्रेम. जन्माष्टमी भक्ती, प्रेम आणि श्रद्धेचा उत्सव आहे. उपवास आणि पूजा. या दिवशी भक्त उपवास करता, कृष्णाच्या मूर्तीची पूजा करता आणि त्याला नैवेद्य अर्पण करता. तसेच दहीहंडी, काही ठिकाणी विशेषतः महाराष्ट्रात दहीहंडीचा उत्सव देखील साजरा केला जातो. व्रत, पूजा आणि नैवेद्य. उपवास. जन्माष्टमीच्या दिवशी भक्त दिवसभर उपवास करता. काही जण निराहार राहतात तर काही जण फलाहार घेतात. पूजा. रात्री 12 वाजेपर्यंत कृष्णाच्या जन्माची वाट पाहिली जाते. मग कृष्णाच्या मूर्तीची किंवा बालकृष्णाच्या फोटोची पूजा केली जाते. पूजेमध्ये धूप, दीप, नैवेद्य, फूल, फळे यांचा समावेश असतो. तसेच नैवेद्याला कृष्णाला विविध प्रकारचे नैवेद्य अर्पण केले जातात. यात पंचामृत, धिरडे, लाडू, शंकरपाळी, चकली, मोहनथाळ, खवा बर्फी, पायस, श्रीखंड, पुरी, भाजी, पोळी, वरण भात, दूध, दही, लोणी, खडीसाखर, शेंगदाणे, गूळ, खोबरं आणि पापड यांचा समावेश असतो. त्यानंतर आरती केली जाते. कृष्णाची आरतीही केली जात असते. 2025 मध्ये कृष्ण जन्माष्टमी तारीख 15 ऑगस्ट 2025 तसेच वार शुक्रवार रात्री 12 वाजता केली जाणार आहेत. कृष्ण जन्माष्टमी, ज्याला जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी असे म्हणता, हा वार्षिक हिंदू सण आहे. श्रावण महिन्यात कृष्णाष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रीकृष्णाचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी आनंदोत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. विष्णूचा आठवा अवतार असलेला कृष्णाचा जन्म हिंदू चंद्र सौर दिनदर्शिका श्रावण या महिन्यात तर ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात हा सण येतो. हा हिंदू धर्मातील विशेषतः वैष्णव पंथातील एक महत्त्वाचा सण आहे.
भागवत पुराणानुसार कृष्णाच्या जीवनावर आधारित नृत्य, नाटक जसे रासलीला किंवा कृष्णलीला, मध्यरात्री भक्तिगीत गायन, उपवास, पूजा, रात्री जागरण केले जाते आणि पुढील दिवशी महोत्सव यांचा जन्माष्टमी उत्सवामध्ये समावेश होतो. कृष्ण जन्माष्टमीनंतर नंदोत्सव हा सण साजरा केला जातो. नंदाने जन्माच्या सन्मानार्थ लोकांना भेटवस्तू वितरित केल्या होत्या, त्याचा हा सण असतो. महत्त्व जाणून घेऊया. कृष्ण हा देवकी आणि वासुदेव यांचा पुत्र आहे. यांचा जन्मदिवस हिंदू लोक जन्माष्टमी म्हणून साजरा करतात. विशेषतः गौडिया वैष्णव परंपरेनुसार कृष्णाला सर्वोच्च देव मानले जाते. हिंदू परंपरेनुसार भाद्रपद महिन्याच्या 8व्या दिवशी मध्यरात्री मथुरेत कृष्णाचा जन्म झाला असे मानले जाते. या दिवशी जन्माष्टमी साजरी केली जाते. कृष्णाचा जन्म अराजकाच्या प्रदेशात झाला. तो असा काळ होता जेव्हा छळ मोठ्या प्रमाणावर होता. लोकांचे स्वातंत्र्य नाकारले गेले होते. सर्वत्र वाईट गोष्टी होत्या आणि राजा कंस या त्याच्या मामाकडून त्याच्या जीवाला धोका होता. जन्मानंतर लगेचच कृष्णाचे वडील वासुदेव अनक दुंदुभी यांनी त्याला यमुना ओलांडून मथुरेतून गोकुळात पालनपोषण करण्यासाठी नेले. वासुदेवाचा भाऊ नंद आणि बहिणी यशोदा हे कृष्णाचे पालक होते. कृष्णासोबतच त्यांचा मोठा भाऊ म्हणून सर्पशेष बलराम देखील अवतार घेऊन पृथ्वीवर आला होता, जो वासुदेवाची पहिली पत्नी रोहिणीचा मुलगा होता. ही आख्यायिका जन्माष्टमीला लोक उपवास करून कृष्णप्रेमाची भक्तिगीते गाऊन आणि रात्री जागरण करून साजरी करतात. कृष्णाच्या मध्यरात्रीच्या जन्मानंतर कृष्णाच्या बाळाच्या रूपाला आंघोळ घालण्यात येते, कपडे घातले जातात, नंतर पाळण्यामध्ये ठेवले जाते. त्यानंतर भक्त हे अन्न आणि मिठाई वाटून उपवास सोडतात. स्त्रिया त्यांच्या घराच्या दाराच्या बाहेर आणि स्वयंपाकघराबाहेर लहान पावलांचे ठसे काढतात आणि त्यांच्या घराकडे चालत जातात. हे कृष्णाच्या त्यांच्या घरातील प्रवासाचे प्रतीक आहेत. श्रीकृष्ण जन्माष्टमीची कहाणी. द्वापार युगात कंसाच्या भयान राजवटीत देवकी आणि वासुदेव यांना कारागृहात डांबले होते. कंस हा देवकीचा भाऊ होता, ज्याला आकाशवाणीद्वारे माहिती मिळाली होती की देवकीचा आठवा मुलगा त्याचा वध करेल. त्यामुळे कंसाने देवकी आणि वासुदेवांना कारागृहात डांबले आणि त्यांचे पहिले 6 पुत्र मारून टाकले. सातवा मुलगा बलराम, जो शेषनागाचा अवतार होता, त्याला योगायोगाने वाचवण्यात आले. नंतर भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रात भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. त्यावेळी आकाशामध्ये मोठे चमत्कार झाले. कारागृहाचे दरवाजे उघडले, पहारेकरी बेशुद्ध झाले आणि वासुदेव देवकीला कृष्णाला घेऊन जाण्यासाठी दैवी शक्तीने मार्ग दाखवला. वासुदेव कृष्णाला घेऊन यमुना नदी पार करून गोकुळात पोहोचले.
जिथे त्यांचे मित्र नंद आणि यशोदा राहत होते. वासुदेवाने कृष्णाला यशोदेच्या बाळकृष्णासोबत बदलले आणि परत कारागृहात आले. इकडे यशोदेच्या पोटी मुलगी झाली होती, जिला कंस मारण्यासाठी घेऊन गेला, पण ती देवी दुर्गा होती. तिने कंसाला सांगितले की ज्याने तुझा वध करायचा आहे तो गोकुळात सुरक्षित आहे. अशा प्रकारे श्रीकृष्णाचा जन्म झाला आणि त्याने अनेक लीला करून दुष्टांचा नाश केला आणि भक्ताचे रक्षण केले. जन्माष्टमी हा दिवस भगवान श्रीकृष्णाच्या जन्माचा उत्सव म्हणून साजरा केला जातो. मैत्रिणींनो, तुम्हाला या व्हिडिओमधून मी सर्व श्रीकृष्ण जन्माष्टमीची कहाणी, व्रत, पूजा आणि नैवेद्य, उपवास कसा करावा या सर्व गोष्टींची माहिती मी या व्हिडिओतून तुम्हाला दिलेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना या व्हिडिओची मदत होईल. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक जरूर करा. तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हालाही जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा व्हिडिओसोबत.